नारी की निंदा मत कर यारो, नारी है रतन की खान, इसी नारी से जन्म लिए राम भक्त हनुमान. बरं का, नारी सुद्धा काही कमी नाही महाराज. नारी ही आपल्या जीवनामध्ये नारीचा सन्मान झालाच पाहिजे. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदवी स्वराज्य स्थापन करून दिलं, याला जर सगळ्यात मोठं कारण असेल तर जिजाऊ साहेब. जिजामाताने जर छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार घातले नसते तर आज आपल्याला स्वराज्य पाहायला मिळालं नसतं, राजा कोण आहे आपल्याला पाहायला मिळालं नसतं. हे संस्कार त्यांच्यावर ज्यांनी घातले ते जिजाऊ साहेबांना हा त्रिवार मानाचा मुजरा असावा मायबाप. कारण का त्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यामागचं एकमेव कारण म्हणजे जिजाऊ आई साहेब आहेत. एकदाचा प्रसंग जिजाऊ मासाहेबांच्या जीवनामध्ये घडलेला, राजांच्या जीवनात घडलेला एकदाचा प्रसंग. अरे परिसरामध्ये कुठंतरी नाच गाण्याचा कार्यक्रम चालू होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये विचार आला की आपणही जावं तो नाच गाण्याचा कार्यक्रम पाहावा. अलीकडे आपल्या भाषामध्ये आपण ज्याला तमाशा म्हणतो काका, तो नाच गाण्याचा कार्यक्रम पाहण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज जात असताना तिथपर्यंत पोहोचले आणि पोहोचल्यानंतर तीच बातमी जिजाऊ मासाहेबांच्या कानावर गेली आणि जिजाऊ मासाहेबांच्या कानावर जशी बातमी गेली तशी घोड्यावर टाच मारली आणि जिजाऊ मासाहेब त्या ठिकाणी पोहोचल्या आणि पोहोचल्याच्या नंतर राजांना पाहिलं, तळपायाची आग मस्तकापर्यंत गेली. राजांनी प्रणाम केला, आऊसाहेब काय झालं? आऊसाहेबांना जसं राजांनी पाहिलं तसा प्रणाम केला, परंतु राजांना पाहिल्याबरोबर जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानाखाली वाजवली आणि सांगितलं, म्हटले राजे तुम्हाला या महाराष्ट्राच्या पोरी नाचवायच्या नाहीत तर वाचवायच्या आहेत, म्हणून तुम्हाला या ठिकाणी थाप मारली. छत्रपती शिवाजी महाराजांना जर त्या दिवशी जिजाऊ मासाहेबांनी थाप मारली नसती तर आपल्याला हिंदवी स्वराज्य पाहायला मिळालं नसतं. ही ताकद नारी शक्तीची आहे. ऐका दादा, आता आपल्या मुली शिकतात, परंतु या शिकण्याकरिता यांना सगळ्यात मोठं जर प्राधान्य कोणी दिलं असेल तर सावित्रीबाई फुले यांनी जर ती पहिली शाळा ओपन केली नसती तर आपल्याला आज शिक्षण काय याचाही अर्थ कळाला नसता. म्हणून त्याच नारीपासून महान महान शूरवीरांनी जन्म घेतला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे वीरपुत्र ज्या आईनं जन्माला घातले त्या आईचा सन्मान आपल्या या भारत देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये झालाच पाहिजे. आपणही प्रत्येकानं तो सन्मान करावा. एकदा या कार्यकर्त्यांना आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहू हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.